चिखली शहरात पोलिसांचा रूट मार्च. आगामी गणेशोत्सव, ईद ए मिलाद यासह विविध सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर चिखली शहरात पोलीस प्रशासनाकडून मंगळवारी दिमाखदार रूट मार्च काढण्यात आला. शहरातील मुख्य रस्ते, बाजारपेठ व संवेदनशील भागातून पोलीस पथकाने संचलन करत नागरिकांना कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्याचा संदेश दिला. आगामी काळात कोणत्याही अफवा, गैरसमज अथवा गोंधळाला बळी पडू नये, शांतता आणि बंधुभाव टिकवावा असे आवाहन प्रशासनाने केले. रूट मार्च दरम्यान पोलीस अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुरक्षा व्यवस्था चोख ठेवण्यासाठी शहरातील पोलीस सतत गस्त घालणार असल्याचेही सांगण्यात आले. प्रेस रिपोर्ट न्यूजसाठी सोहेल शेख, चिखली.